नमस्कार, आपण पाहतात परिवर्तन न्यूज 24. karanja नगरपरिषद अंतर्गत दिव्यांग कक्षांचा लोकार्पण सोहळा संपन्न. सदर वृत्त असे की आज दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी karanja नगर परिषदेमध्ये दिव्यांग बांधवासाठी दिव्यांग केंद्राची स्थापना करण्यात आली असून या केंद्राचे उद्घाटन आमदार सईताई डहाके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी karanja नगर परिषदेचे मुख्य अधिकारी महेंद्र वाघमोडे, दिव्यांग केंद्राचे प्रमुख गणेश गायकवाड, विवेक वळसे, अंकुश कतले, पत्रकार कडोळे, पत्रकार गणवीर, आरोग्य विभागाचे श्रीवास्तव बनसोडे, कुमारी स्नेहल चव्हाण उपस्थित असून दिव्यांग बांधवांसाठी दिवाळी गोड व्हावी म्हणून 3000 रुपयांचा धनादेशही देण्यात आला होता. तसेच नगर परिषद मध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचारी यांना प्रमाणपत्र देण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघरत्न नरवाडे यांनी केले तर आभार हेमंत चौरे यांनी मानले. यावेळी नगर परिषदेचे कर्मचारी, दिव्यांग बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित असून नागरिकही उपस्थित होते, असे आमचे प्रतिनिधी शशीराव चव्हाण यांनी कळवले. धन्यवाद.
इच्छितो की माई आपले हे दिव्यांग बांधव जे असतात हे खूप समस्यांना तोंड देत असतात. यांच्याकडे भाड्या तोड्याला पैसे नसतात आणि प्रत्येक गोष्टीकरिता यांना वैद्यकीय प्रमाणपत्र डॉक्टरांचं आवश्यक असते. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपल्या karanja येथे उपजिल्हा सामान्य रुग्णालय असून देखील या ठिकाणी वैद्यकीय कॅम्प होत नाही. तर प्रत्येक तालुक्यामध्ये हे अपंगाच्या प्रमाणपत्राकरिता तपासणी व्हावी ही आम्ही मागणी गेल्या जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून सातत्याने करत आलो, परंतु आजपर्यंत शासनाने त्याची दखल घेतली नाही असं कुठंतरी आम्हाला खंत वाटते, वाईट वाटते. त्यामुळे आपण दिवाळी झाल्यानंतर एखादा तरी कॅम्प, कमीत कमी पहिला कॅम्प या ठिकाणी करावा. माननीय सिव्हिल सर्जन साहेबांना मुख्याधिकारी साहेबांनी जर पत्र पाठवलं तर निश्चितच karanja सामान्य रुग्णालयात एखादा कॅम्प या ठिकाणी तुम्हाला घेता येईल. तर या दृष्टीने आपण कार्यवाही करावी अशी मी तुम्हाला एक विनंती करतो. दुसरी माझी विनंती अशी आहे की या
मॅडमचा या ठिकाणी.
मी दिलगिरी व्यक्त करते की काही कारणास्तव कार्यक्रमानिमित्त मला उशीर झाला आणि आपल्याला उन्हात बसावं लागलं, याबद्दल मी सर्वांची क्षमा मागते. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले या सर्व महामानवांना, वीर बिरसा मुंडा या सर्व महामानवांना मी अभिवादन करते आणि माझे प्रेरणास्थान प्रकाशदादा डहाके यांना मी अभिवादन करते. दिवाळीच्या पहिल्या दिवसासाठी म्हणजे वसुबारस निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. इथे सर्व कार्यक्रमाने उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मुख्याधिकारी साहेब वाघमोडे सर, कन्या शाळा मुख्याध्यापक जाधव सर, साबळे मॅडम, बांडे साहेब आणि माझ्या सर्व भगिनी आणि सर्व माझे बंधू, आज आपण कार्यक्रमाला नगर परिषद अधिकारी, कर्मचारी तसेच माझे प्रिय नागरिक बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस हा आपला कारंजा शहरासाठी विशेषतः दिव्यांग बांधवासाठी अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा आहे आणि अभिमानाचा दिवस आहे. नगर परिषद दिव्यांग कल्याण केंद्राचा उद्घाटन सोहळा माझ्या शुभहस्ते होत आहे, याचा मला फार आनंद होत आहे. दिव्यांग व्यक्तींना सक्षम, स्वावलंबी आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हे केंद्र मोलाचे कार्य करेल असा मला विश्वास आहे. समाजातील प्रत्येक घटकाला समान संधी मिळावी आणि आपल्याला संविधानाचे त्याची ही कृती आहे. हे केंद्र केवळ एक कार्यालय नाही, तर दिव्यांग बंधू भगिनीसाठी एक आशेचा किरण आहे. त्यांच्या अडचणी समजून घेत त्यांना मार्गदर्शन देणारे आणि त्यांच्या विकासासाठी सदैव तत्पर असणारे हे सशक्त केंद्र आहे. मी karanja नगर परिषदेला आणि विशेषतः मुख्याधिकारी महेश वाघमोडे यांचे मनपूर्वक आभार मानते, ज्यांनी ही कल्पना आज सत्यात आणली आणि तसेच दिव्यांग विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचेही मी मनपूर्वक अभिनंदन करते. शेवटी मी एवढेच म्हणेन की समाजाचा खरा विकास हा तेव्हाच होतो जेव्हा आपण सर्वांना सोबत घेऊन चालतो आणि बरोबर घेऊन चालतो. तर आपण सगळे मिळून या केंद्राला सोबत घेऊन चालू. आणि दादांनी जे मला म्हणजे बांडे साहेबांनी सांगितलं की इथे काय काय अडचणी आहे, आपण हे दिव्यांग केंद्र एकट्यासाठी नाही तर सर्व समाजासाठी, सर्वांसाठी आपण उपलब्ध केलेलं आहे. या केंद्रासाठी आपल्याला संपूर्ण लाभ मिळेल, कारण माझ्या या मतदारसंघात मला वाटते 8, 9, 10 हजार तरी दिव्यांग व्यक्ती आहे आणि त्याच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे. मागच्या वर्षी कॅम्प झाला होता तुळजाभवानी मंदिरामध्ये, हॉलमध्ये, तेव्हा मी बालकल्याण केंद्रामधून त्यांना निधी उपलब्ध करून दिला होता. आपण त्याचप्रमाणे बालकल्याणमधून आणि माझ्या निधीतून जेवढा निधी आपल्याला मिळेल तेवढी मी आपली सेवा करण्यास तयार आहे. आणि जेव्हा माझ्या निधीतून मी दिलगिरी व्यक्त करते की काही कारणास्तव कार्यक्रमानिमित्त मला उशीर झाला आणि आपल्याला उन्हात बसावं लागलं, त्याबद्दल मी सर्वांची क्षमा मागते. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले या सर्व महामानवांना, वीर बिरसा मुंडा या सर्व महामानवांना मी अभिवादन करते आणि माझे प्रेरणास्थान प्रकाशदादा डहाके यांना मी अभिवादन करते. दिवाळीच्या पहिल्या दिवसासाठी म्हणजे वसुबारस निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. इथे सर्व कार्यक्रमाने उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मुख्याधिकारी साहेब वाघमोडे सर, कन्या शाळा मुख्याध्यापक जाधव सर, साबळे मॅडम, दांडे साहेब आणि माझ्या सर्व भगिनी आणि सर्व माझे बंधू. आज आपण कार्यक्रमाला नगर परिषद अधिकारी, कर्मचारी तसेच माझे प्रिय नागरिक बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस हा आपला कारंजा शहरासाठी विशेषतः दिव्यांग बांधवासाठी अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा आहे आणि हा अभिमानाचा दिवस आहे. नगर परिषद दिव्यांग कल्याण केंद्राचा उद्घाटन सोहळा माझ्या शुभहस्ते होत आहे, याचा मला फार आनंद होत आहे. दिव्यांग व्यक्तींना सक्षम, स्वावलंबी आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हे केंद्र मोलाचे कार्य करेल असा मला विश्वास आहे. समाजातील प्रत्येक घटकाला समान संधी मिळावी आणि आपल्याला संविधानाचे त्याचीच ही कृती आहे. हे केंद्र केवळ एक कार्यालय नाही, तर दिव्यांग बंधू भगिनीसाठी एक आशेचा किरण आहे. त्यांच्या अडचणी समजून घेत त्यांना मार्गदर्शन देणारे आणि त्यांच्या विकासासाठी सदैव तत्पर असणारे हे सशक्त केंद्र आहे. मी कारंजा नगर परिषदेला आणि विशेषतः मुख्याधिकारी महेश वाघमोडे यांचे मनपूर्वक आभार मानते, ज्यांनी ही कल्पना आज सत्यात आणली आणि तसेच दिव्यांग विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते. शेवटी मी एवढेच म्हणेन की समाजाचा खरा विकास हा तेव्हाच होतो जेव्हा आपण सर्वांना सोबत घेऊन चालतो आणि बरोबर घेऊन चालतो. तर आपण सगळे मिळून या केंद्राला सोबत घेऊन चालू. आणि दादांनी जे मला म्हणजे दांडे साहेबांनी सांगितलं की इथे काय काय अडचणी आहे, आपण हे दिव्यांग केंद्र एकट्यासाठी नाही तर सर्व समाजासाठी, सर्वांसाठी आपण उपलब्ध केलेलं आहे. या केंद्रासाठी आपल्याला संपूर्ण लाभ मिळेल, कारण माझ्या या मतदारसंघात मला वाटते 8, 9, 10 हजार तरी दिव्यांग व्यक्ती आहे आणि त्याच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे. मागच्या वर्षी कॅम्प झाला होता तुळजाभवानी मंदिरामध्ये, हॉलमध्ये, तेव्हा मी बालकल्याण केंद्रामधून त्यांना निधी उपलब्ध करून दिला होता. आपण त्याचप्रमाणे बालकल्याणमधून आणि माझ्या निधीतून जेवढा निधी आपल्याला मिळेल तेवढी मी आपली सेवा करण्यास तयार आहे. आणि जेव्हा माझ्या निधीतून जेवढे म्हणून आई म्हणून, मी आमदार म्हणून तर म्हणते, पण आपली काकू म्हणून, आई म्हणून, मामी म्हणून माझ्याजवळ कधीही आपल्या अडचणी मी दूर करण्यास तयार आहे. आणि काही अडचण आली तर शिवसाहेब आणि आम्ही आपल्याला मदत करू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. आणि ज्यांचा कौतुकाचा आहे की ज्यांनी नगर परिषदमध्ये कर्मचारी असो त्यांनी चांगल्या चोखप्रमाणे इमानदारीने सगळ्यांनी काम केलं, असंच काम करू द्या, त्याबद्दल मी सर्वांचे कौतुक करते. आणि अशीच सेवा, असंच अभिमान आहे मला की माझ्या मतदारसंघात एवढे काम करणारे, चोख काम करणारे व्यक्ती आहे आणि असेच काम आपल्याला काम करायचे आहे आणि आपल्याला मदत करायची आहे. तर आपण सर्व मिळून सोबत काम करणार आहे, त्याबद्दल शंका नाही. आणि काही अडचण आली तर मी आहे. आज इथे मला बोलावलं, माझा सत्कार झाला, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि आता दिवाळी चालू झाली, आज वसुबारस, धनतेरस आणि दीपावलीच्या सर्वांना मी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
आहेत. तर या दिव्यांग बंधूंना आजच्या या दिव्यांग कल्याण केंद्र इथे उघडण्यात आलेलं आहे नगर परिषद कारंजाच्या वतीने. आणि जे दिव्यांग बंधू बरेचसे जमलेले आहेत, तर इथे दिव्यांग बंधू बसलेले आहेत, त्यांना आपण आजच्या या जे केंद्र उघडलं आहे त्याच्याबद्दल विचारू. तर आपलं नाव सांगा आणि आजच्या या केंद्राबद्दल सांगा.
माझं नाव प्रवीण राठोड आहे. माझं नाव प्रवीण राठोड आहे आणि हा नुकताच आमचा दिव्यांग कल्याण केंद्र उभारलेला आहे. याची आम्हाला
अत्यंत आवश्यक आहे. तर ज्या मॅडमने खरोखर ते तुम्हाला जे आज दिव्यांगासाठी जे निधी उपलब्ध दिलेला आहे, दिव्यांगासाठी तुम्हाला दिवाळीसाठी काही बोनस वगैरे दिलेले आहेत, तर खरोखरच त्या मॅडमविषयी काय सांगाल?
सध्या तर काही सांगता नाही येणार.
नाही नाही, मॅडमनी जे इथे कार्यक्रम उभा केला की नगर परिषदवाल्यांनी तुमच्यासाठी कार्यक्रम उभा केला, तर हा कारंजा छत तुम्हाला काय वाटतं?
अत्यंत खूप छान आहे ना,
काय नाही का? तिकडं पहा, तिकडं पहा, ते आहे तिकडं.
छान आहे आणि आमच्या समस्या सोडवण्यात मॅडमचा प्रोत्साहन.
हां, ठीक आहे. काय सांगाल, दिव्यांग जे केंद्र आज इथे उभा केलेलं आहेत आणि नगर परिषदवाल्यांनी या दिव्यांगासाठी ह्या काही योजना आलेल्या आहेत, ते आमदार ताई सुद्धा आता येऊन त्यांनी सुद्धा आपल्याला काही अशी माहिती दिलेली आहे, तुमच्यासाठी काही दुकानात उपलब्ध करून दिलं आहे. प्रथम तुमचं परिचय द्या आणि या आजच्या केंद्राबद्दल काय ते सांगा.
माझं नाव आहे आणि इथं जे कार्यक्रम झालेला आहे चांगला झाला. त्याच्यामध्ये आमदार ताई आणि मुख्याधिकारी साहेबांना कार्यक्रम चांगला झालेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी 3000 रुपये टाकले म्हणते सगळं. त्याच्यानंतर काही ना काही आमदार कोट्यामध्ये काही ना काही आपण काही करणार. हा, हे करणार. हा, करणार नाही. हो.
तर आता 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 तुमच्या या दिवाळीसाठी तुम्हाला काय असं दिलेलं आहे?
हे 3-3 हजार रुपये दिलेले आहे. हे लय चांगलं झालेलं आहे आणि त्याच्या नंतर पैसे आलेले आहे. हो.
तर खरोखरच आज जो इथे दिव्यांगासाठी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या दिव्यांगांच्या कार्यक्रमामध्ये इथे सर्व उपस्थित दिव्यांग बंधू आहेत, त्यांच्यासाठी नाश्ता वगैरे इथे बनवलेला आहे नगर परिषदेच्या वतीने. आणि हा जो कार्यक्रम आहे आता अत्यंत चांगला कार्यक्रम झालेला आहे. आमदार मॅडम सुद्धा इथे आलेल्या होत्या. परिवर्तन न्यूज 24 सह प्रवीण देवळे सह मी शेषराव चव्हाण, कारंजा लाड.